मंडळी नमस्कार. शिवसेनेतली पाचवी फूट एकनाथ शिंदेंच्या रूपानं पडली. या पाचव्या फुटीच्या आधी बऱ्याच वेळेला शिवसेना फुटलेली होती, पण दोन हजार पाचची जी राज ठाकरेंची फूट पडली त्याच्या आधीचा एक फोटो जवळपास नेहमीच तो वापरला जातो. तो फोटोही मी तुम्हाला दाखवतोय. मध्ये बाळासाहेब बसलेले आहेत आणि बाजूला उद्धव आणि राज आहेत. बहुतांश भावनिक असलेले शिवसैनिक या सगळ्यामध्ये एक मागणी करतात की असं चित्र पुन्हा दिसायला हवं, हे दोन बंधू एकत्र यायला हवेत. गोविंद गोपाळ हे दोघे बंधू, हे हे चित्र दिसावं, अशा स्वरूपाचे राज उद्धव हे दोघे बंधू असं चित्र दिसावं असं अपेक्षित होतं. या चित्राच्या वेळेला शिवसेना दुभंगली नव्हती असं नाही. शिवसेना कशी दुभंगली होती याचा आढावा आधी थोडक्यात घेऊया. मनोहर जोशींना विरोधी पक्षनेतेपद दिल्यामुळे नाराज झालेल्या भुजबळांनी आपल्या समर्थक नऊ आमदारांच्या सह एकोणीसशे एक्क्याण्णवला शिवसेनेचे साथ सोडली, नऊ आमदार फोडले आणि पुढची निवडणूक लढवली. पण एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये भुजबळ पराभूत झाले, पण भुजबळांनी फोडली नऊ आमदारांच्या सह शिवसेना. ही शिवसेनेतली पहिली फूट. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली नवी Mumbai तले एक शक्तिशाली नेते गणेश नाईक यांनी सगळ्यात मोठं बंडाचं निशाण फडकावलं आणि त्यांनी सुद्धा नवी Mumbai तल्या आपल्या अख्ख्या समर्थकांना घेऊन शिवसेना फोडली आणि ते शिवसेनेच्या बाहेर पडले. ही शिवसेनेतली दुसरी फूट. दोन हजार पाच साली जुलै महिन्यामध्ये नारायण राणे यांनी देखील शिवसेनेला नमस्कार केला, कारण दोन हजार चार साली नारायण राणेंना डावलून उद्धव ठाकरेंच्या हाती सूत्र गेली होती. राणेंनी अकरा समर्थकांच्या सह समर्थक आमदारांच्या सह बंड केलं आणि शिवसेना फोडली. शिवसेनेतली ही तिसरी फूट होती. तर शिवसेनेतली चौथी फूट पडली ती राज ठाकरेंच्या रूपानं. दोन हजार पाचच्या अखेरीच्या काळामध्ये राज Thackeray यांनी उद्धव ठाकरेंवर नाराज होत महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा आपला स्वतंत्र पक्ष स्थापन केला आणि त्यांनी पहिल्याच निवडणुकीत तेरा आमदार निवडून आणून दाखवले. राज ठाकरेंसोबत बाळा नांदगावकरांच्या सारखा एक शक्तिशाली नेता गेलेला होता. शिवसेना पंच्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार पाच, दोन हजार पाच अशी चार वेळा दुभंगली आणि पाचवा मुक्का मारला शिवसेनेवर तो एकनाथ शिंदेने. तो असा होता की शिवसेनाच घेऊन गेले एकनाथ शिंदे. ह्या सगळ्यांनी शिवसेना सोडली होती, एकनाथ शिंदेनी शिवसेना तोडून घेतली होती. फरक एवढाच आहे.
बरं, बाळासाहेबांच्या हयातीत जे स्वप्न बघितलं जात होतं ते स्वप्न बाळासाहेबांना मध्ये घेऊन दोन भावांनी दिसावं हे पूर्ण झालंच नाही. राजही वेगळे राहिले, उद्धवही वेगळे राहिले. पण ते बाळासाहेब ज्यांना छगन भुजबळ उपरोधानं टी बाळासाहेब म्हणायचे, टी बाळू म्हणायचे, ते मी टी बाळासाहेब असं म्हणतोय, टी म्हणजे Thackeray, टी बाळासाहेब असं म्हणायचे, ते जरी मध्ये या दोघांच्या राहू शकले नसते तरी एक वेगळेच टी बाळासाहेब दोघांच्या मध्ये आहेत. तोही फोटो किंवा व्हिडिओ जे अवेलेबल होईल ते तुम्हाला दाखवतो, बघा. पाहिलं ना? आता मी टी बाळासाहेब शब्द वापरतोय, ते ठाकरेतलं टी घेऊन बाळासाहेब होते, तर हे थोरातांच्यातलं टी घेऊन बाळासाहेब आहेत. बाळासाहेबमध्ये राज एका बाजूला, उद्धव एका बाजूला, बाळासाहेबमध्ये राज एका बाजूला, उद्धव एका बाजूला, चित्र तेच आहे. फरक फक्त काय आहे की ते बाळासाहेब असताना हे टिकले होते, हे बाळासाहेब असताना हे टिचलेले आहेत. जोडवं तुझं टचकल ग टिचकल ग बांगडी म्हणतात ना, तसं हे टिचलेले आहेत. ते बाळासाहेब बाप माणूस म्हणून मध्ये होते, हे पाप बिचारे मध्ये आहेत, बाकी काही नाही. त्या बाळासाहेबांच्या सोबत या दोघांची कॉलर नीट बघा ताठ होती, मान नीट बघा ताठ होती. या बाळासाहेबांना मध्ये घेऊन या दोघांचीही कॉलर ताठ उरलेली नाहीये, मान सुद्धा ताठ राहिलेली नाहीये, ती खाली झुकलेली आहे. त्या बाळासाहेबांचा सहवास प्रेरणादायी होता, या बाळासाहेबांचा सहवास या दोघांच्यासाठी त्यांच्या राजकारणाचं अधपतन करणारा होता. काँग्रेसला आवडेल का याचा विचार कधीच केला जात नव्हता, कारण बाळासाहेब काँग्रेसच्या मागं असणाऱ्या माणसांना हिजडा म्हणायचे. आता काँग्रेसला काय वाटेल, ते घेतील का, ते स्वीकारतील का, याचा विचार करावा लागतोय. ते संजय राऊतांचं वाक्य आहे ना, मी एक breaking news सांगू असं म्हणून बोललेलं, म्हणजे राज ठाकरेंना काय वाटते ते ऐका.
स्वतः राज Thackeray यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय.
म्हणजे काँग्रेससोबत जाऊ नका असं बाळासाहेब म्हणायचे आणि राज ठाकरेंना काँग्रेससोबत जावं वाटतंय असं संजय राऊत म्हणतायत. ही अवस्था असते, ही अवस्था असते.
तुम्ही तुमच्या बापाची शिकवण बदलली आणि ती दुसरं कोणी पाळणार असेल तर उगाच बाप बदलला, हे बदललं असल्या गप्पा मारण्यात काही अर्थ नसतो. आपल्या बापाच्या सोबत असलं की टिकता येतं आणि दुसऱ्याचा बाप सोबत घेतला की टिचता येतं, एवढं लक्षात ठेवायचं. दोघात तिसरा आला की स्वाभिमान विसरा अशी स्थिती येते, एवढं लक्षात ठेवलं तरी पुरेसं आहे. नमस्कार.